एप्रिल महिन्यात शेवटच्या दिवसात तापमानात वाढ होताना दिसून येत आहे. सध्याचं तापमान 40 ते 41 डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढले आहे. अशातच पुढील मे महिन्यात तापमानात कमालीची वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासन सज्ज होऊन गेल्या एक महिना येथे 2 उष्माघात कक्ष निर्माण करण्यात आले आहे. सध्या अवकाळी पावसाने वातावरणात कमी जास्त बदल होताना सुद्धा दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून सर्वत्र तापमानात मोठी वाढ झाली असून तापमान 42 डिग्री सेल्सिअसवर पोहोचले आहे. येत्या काही दिवसात उन्हाची तीव्रता आणखीन वाढण्याची शक्यता असल्याने सुरक्षिततेचा उपाय म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासन सज्ज झाले आहे. उष्माघाताच्या रुग्णाला तातडीने उपचार मिळावे यासाठी 2 स्वातंत्र्य वार्डात उष्माघात कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. या ठिकाणी डॉक्टर, परिचारिका यांच्यासह कूलर, ऑक्सिजन सिलेंडर, आवश्यक औषधी साठा उपलब्ध करून देण्यात आले आहे. गेल्या महिन्यापासून सर्वत्र अवकाळी पावसामुळे ऊन पावसाचं प्रमाण दिसत असल्याने उन्हाचा तडाखा कोणाला बसला नसून वातावरणात बदल होताना दिसून येत आहे. मात्र येणाऱ्या मे महिना हा उन्हाळ्याचा शेवटचा ऋतू असल्याने याच महिन्यात तापमानात कमालीची वाढ होत असल्याने नागरिकांनी खबरदारी घेणे गरजेचे आहे.